मित्रांनो, आहे माझा तिसरा ब्लॉग आणि आज आम्ही दुकानातून कल्टी घेतलेली.
फ्री फायरची लेवल किती असेल माहिती? 60.
मित्रांनो, आम्ही दुकानातून कल्टी घेतलेली आहे. आत्ता माझी मावस बहीण बसलेली. मित्रांनो, बघा.
मी काय करू?
आहे आमच्या इथला दर्शन आणि लेवल 60 झाली फ्री फायर मध्ये. मित्रांनो, ह्याला बिचाऱ्याला पण सबस्क्राईब करा.
करू.
तुझ्या चॅनलचं नाव मित्रांनो, आता नका करू.
करू बिलकुल पण.
किती व्हिडिओ नाही.
मित्रांनो, ह्याला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, ह्याला सबस्क्राईबर करा. ह्याचं नाव आहे, नाव सांग रे चॅनलचं.
तनिष-1845@smile जरूर.
मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो, माझी मावस बहीण बसलेली आहे. आम्ही कल्टी घेतलेली. या इकडं दाखवतो. मित्रांनो, आज आमच्या इथे लग्न पण आहे. आता दाखवतो. बघा मित्रांनो, इथं बसलेले आहे. आम्ही लय घाण कल्टी घेतली. आता या दोघी बसल्यात. ही हिची मैत्रीण आहे. ही आहे बिडवान आणि ही आहे मराठा, हिंदू मराठा. आमची पण जात हिंदू मराठा आहे. मित्रांनो, बघा, आता ही भात खाती आहे, मसाले भात. मित्रांनो, हे लपून ठेवला.
आई सोडली तुला.
मित्रांनो, इग्नोर करा. आता आम्ही जाणार आहे घरी. मित्रांनो, आता बघा, हा आहे आमच्या इथला करण. अय करण, इकडे. अगं, हा गेला. मित्रांनो, आता भेटू घरी गेल्यावर. तर मित्रांनो, आलोय आता घरापाशी. बघू शकता, हा करण होता मगाशी, आमचा मित्र आहे. बघा, आता हा पण स्नॅप वापरतोय. काय माहिती काय करतोय.
मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओ मध्ये येऊ शकता.
मित्रांनो, बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ मध्ये येत नाही. बघा मित्रांनो, बघा काय करतोय, तुम्हाला नसून दिसत.
करवंदी का पप्पी घे, पप्पी. किस किस लिहिले.
मित्रांनो, आता आम्ही फोटो काढला. मित्रांनो, बघा, हा आहे करण. तुझं नाव सांग.
ते माकडं कुठे चढत.
मित्रांनो, हा कुठं पण चढत. मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओला पण खूप सपोर्ट दिला, ह्या व्हिडिओला पण तसा सपोर्ट द्या. मित्रांनो, बघा इथे आमची स्कूटी. मित्रांनो, तुम्हाला स्कूटी उचलून दाखवू ना आपण. हँडल लॉक आहे.
दरवाजा लावून आतमध्ये आली आणि परत लगेच 2 मिनिटात बाहेर.
मित्रांनो, आम्ही आलोय घरात आता.
परत बाथरूम. हा.
बघू शकता तुमच्या आम्हाला, म्हणजे आम्ही तुम्हाला दाखवलंच आहे पहिल्या ब्लॉग मध्येच.
खेळतोय आम्ही आता.
हे आहे हॉल.
तुम्हाला सांगतो, आम्ही रोब्लॉक्स गेम डाउनलोड करा, खूप चांगला आहे.
मित्रांनो, खेळा. खूपच चांगले आहे.
हे बघा, फोटो काढलेला आता आता फोटो काढलाय आम्ही, समजतंय का?
मित्रांनो, आता परत जाणार आहे आम्ही बाहेर. चला, बाहेर जाऊ. मित्रांनो, बघा, आमच्या आतला आहे, इथला आहे चिक्या. मित्रांनो, याचं नाव चिक्या आहे.
तिला खायला जर भेटत असेल, तिला बाहेर जर खायला बियायला भेटत असेल ना.
मित्रांनो, बघा, ह्याचा नवीन बूट आर्थिक आहे. मित्रांनो, 24 तारखेला लग्न होतं. माझ्या मावस भावाच्या चुलत भावाच्या बहिणीचं लग्न होतं. बघा, हे माझ्या मावस भावाची सायकल. बघा, ही आहे आमच्या इथली बिल्डिंग. धर्मशाळा इथे बनणार आहे. बघा, ही आहे आमची बिल्डिंग.
या ठिकाणी बघू शकता.
मित्रांनो, हा काय पण दाखवतोय. मित्रांनो, हा कोणता तरी आता स्टंट दाखवणार आहे. बघू काय स्टंट दाखवतोय.
मित्रांनो, आमचे बाबा आलेले आहे.
मित्रांनो, आमचे बाबा आलेले आहे. मित्रांनो, बघा आता ह्यांचा ह्याचा स्टंट बघा. मित्रांनो, यांनी ड्रिप मारलेली आहे. आता आमचे बाबा आले. आता बघू आमच्यासाठी आमच्या बाबांनी काय आणले का नाही बघूया. जर आणलं असेल तर घेऊया. चांगले तरी पण चांगले, कारण की दुकान आहे आमचं. बघूया आता काय होते ते. बघा, माझे बाबा गाडी लावतात ते. आता आमचे बाबा गाडी लावते ते. बघू शकता, तिथे आम्ही शेड केलेलं आहे. मित्रांनो, भेटूया नंतर. तो मित्रांनो, आता गाडी लावलेली, गाडी बंद केलेली आहे. बघू शकता. मित्रांनो, आता भेटू चौथ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, बाय बाय करे. बाय बाय मित्रांनो.
काय म्हणजे?